namaskar मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सध्या जास्त ट्रेंडिंगवरती असलेली ही साडी अशा पद्धतीने तिला खालच्या बाजूला लेस आहे. तर मग हिला फॉल कसा लावून घ्यायचा आहे, तर एका साईड
कट आहे, मग
फॉल आपल्याला कसा लावून घ्यायचा, तर इथं जी तर काही वेळेला खालच्या बाजूला कुणी इतक्या कडेवरती शिलाई टाकून घेतं, तर ही अगदी बारीक अशी लेस आहे, परंतु हिच्यावरती सुद्धा मशीन चालताना जी काही मशीनची सुई आहे तर हे इथं जो काही ग्लू चिपकवलेला आहे याच्यामुळे मग मशीनची जी काही सुई आहे ती खराब होऊ शकते. त्याच्यासाठी मग कुणी कशा पद्धतीने कोणी हातशिलाई करून फॉल लावून घेतात. मी या साध्या मशीनवरती या साडीला फॉल लावून घेणार आहे. त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मग सर्वात आधी आपल्याला खालच्या बाजूला जो काही थोडा कट आहे तो आपल्याला शिलाई टाकून घ्यायचा आणि बरोबर एका मापात करून घ्यायचा आहे. तर कटवर्कच्या साडीला सुद्धा सेम अशा पद्धतीने कट असतो, त्याच्यामुळे मग तो आपल्याला सरळ रेषेत शिलाई करून घ्यायचा. जी काही बॉर्डर आहे किंवा जी काही लेस आहे तिच्या मापामध्ये मी इथं शिलाई करून घेतली. नंतर मग फॉल लावण्याआधी इथं आपल्याला नऊ इंच किंवा दहा इंच अंतर मोजून घ्यायचं आणि मग आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे. नऊ अं नऊ इंच घेतलं किंवा मग दहा इंच घेतलं तरी देखील चालेल. फॉल हा उलट सुलट आपल्याला बरोबर चेक करून घ्यायचा. नंतर मग एक इंच अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा आणि अगदी कडेने आपल्याला इथं शिलाई करून घ्यायची. सुरुवातीला आपल्याला लॉक करून घ्यायचं. त्याच्यानंतर मग बघू शकता जिथं बॉर्डर आहे तिथं वरती अर्धा इंच किंवा एक इंच किती उंचीची बॉर्डर आहे हे मोजून मी वरच्या बाजूला शिलाई करून घेतली आणि मग जेवढी बॉर्डर आहे तेवढं अंतर सोडून आणि अशा पद्धतीने मी शिलाई टाकून घेत आहे. शिलाई टाकत असताना फॉल हा आपल्याला बरोबर जी काही लेस किंवा बॉर्डर आहे तिच्याबरोबर कडेने ठेवायची आहे आणि तिचं जे काही अंतर आहे ते लक्षात ठेवत मग आपल्याला बरोबर शिलाई करून घ्यायची. तर मग अशा पद्धतीने पूर्ण साडीला आपल्याला फॉल लावून घ्यायचा आणि मग शेवटी पुन्हा आपल्याला जो काही अर्धा इंच किंवा एक इंच आतमध्ये फोल्ड करून आणि पॅक करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जर ही खालची शिलाई ओपन करून घ्यायची असेल आणि इथं हात शिलाई करून घ्यायची असेल तर मग इथं तुम्हाला पाच नंबरची शिलाई टाकून घ्यायची आहे.
तर बघू शकतात अशा पद्धतीने जेवढी बॉर्डर आहे तिथं मी अशा पद्धतीने शिलाई करून घेतली. तर सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला इथं हात शिलाई करायची असेल तर आठवणीने पाच नंबरची शिलाई टाकून घ्यायची आणि पूर्ण फॉल लावून झाल्यानंतर ही शिलाई हात शिलाई करून आणि मग ओपन करून घ्यायची. नंतर मग आपल्याला जो काही फॉल लावून घेतलेला आहे त्याच्यावरती हात शिलाई करून घ्यायची आहे. तर आपल्याला डायरेक्ट हात शिलाई करून घ्यायची आहे का, तर नाही. हात शिलाई करत असताना सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने टाके द्यायला आठवणीने द्यायचे आहेत, कारण मग धागा वगैरे खेचला जातो, त्याच्यामुळे मग पूर्ण धागा हा खेचला जाऊ नये याच्यासाठी मग आपल्याला श हात शिलाई करत असताना एक एक काही टाका आहे तो परत आपल्याला त्या शिलाईवरती डबल टाकून घ्यायचा आहे. तर तुम्हाला इथं शिलाईमध्ये दिसतच असेल दोन तीन इंच किंवा चार इंच इतकी हात शिलाई झाली का मग आपल्याला तो टाका टाकून घ्यायचा. तर बघू शकतात मी तुम्हाला पुढे दाखवतच आहे. तर बघू शकतात अशा पद्धतीने दोन तीन इंच अंतरावरती हात शिलाई झाल्यावरती मी एक टाका पुन्हा त्या टाक्यावरती टाकून घेत आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर बघू शकतात एवढं अंतर झालेलं आहे. त्याच्यानंतर हा धागा खेचला तर अशा पद्धतीने शिलाई होते. त्याच्यामुळे मग एवढं अंतर झालं की पुन्हा आपल्याला ह्या टाक्यावरती अशा पद्धतीने डबल टाका टाकून घ्यायचा. तर आता बघू शकतात खेचल्यावर अजिबात शिलाई वगैरे खेचली जात नाही आणि जेवढेही कुठे साडी वगैरे कुठे अटकली तर जेवढे आपण दोन टाके टाकून घेतले तेवढ्याच अंतरावरचा धागा हा खेचला जातो. म्हणून मग आपल्याला अशा पद्धतीने हात शिलाई करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मी पुन्हा तुम्हाला एकदा करून दाखवते. तर बघा अशा पद्धतीने हात शिलाई करून घेतली आणि टाका टाकण्याऐवजी धागा आपल्याला खेचून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने खेचला जातो. मग पुन्हा त्याच जागेवरती परत एक टाका टाकला आणि आता धागा खेचला तर अजिबात शिलाई वगैरे कुठेही खेचली जाणार नाही. साडी कुठे अटकली तरीसुद्धा धागा वगैरे ओढला जाणार नाही. त्याच्यामुळे पूर्ण फॉल लावत असताना दोन तीन इंच हात शिलाई झाल्यानंतर एक टाका डबल टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर एक हात पूर्ण फॉलवरती लावत हाताने बरोबर प्रेस करत मी पूर्ण साडीला फॉल लावून घेतला आणि फायनली मग पूर्ण साडीचा फॉल इथं लावून झालेला आहे आणि पुढे त्याचा लुक तुम्ही बघू शकतात. तर बघा अशा पद्धतीने बरोबर अगदी एकसारखी अशी हातशिलाई करून घेतली, कुठेही घोळ वगैरे काहीही झालेला नाही, अगदी एकसारखी झालेली आहे, कुठे चुनी वगैरे किंवा घोळ झालेला नाही.
जर तुम्हाला ही शिलाई ओपन करून इथंसुद्धा हात शिलाई करून घेतली तरी देखील चालेल किंवा मग अशा पद्धतीने जरी शिलाई राहिली तरी देखील चालेल. तर तुम्ही ह्या पद्धतीने टिप टाकून आणि फॉल लावू शकतात किंवा मग दोघंही बाजूंना हात शिलाई करून सुद्धा फॉल लावू शकतात. परंतु ह्या लेसवरती इथं कडेने जरी आपण शिलाई टाकण्याचा प्रयत्न केला परंतु ग्लो असल्यामुळे मशीनची जी काही सुई आहे ती खराब होऊ शकते आणि अगदी कडेने ह्या लाईनवरती टाकलं तर ही जी ही जी काही बारीक लेस आहे तर ही निघण्याची शक्यता आहे. म्हणून मग आपल्याला अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची किंवा मग हात शिलाई करून घ्यायची आणि या साडीला फॉल लावून घ्यायचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील.
आणि हो, ही ट्रेंडिंग साडी तुमच्याकडे सुद्धा आहे का आणि तुम्ही कशा पद्धतीने तिला फॉल लावून घेतला हे मला कमेंट करून नक्की कळवा.